नमस्कार, माझं पूर्ण नाव ज्योत्स्ना नंदकिशोर गारगटे. मी या बबनराव भोयर यांच्या शेतामध्ये प्रियाचा प्लॉट बघण्यासाठी कार्यक्रमासाठी आली आहे. प्रिया व्हेरायटी खरंच वजनदार वेट आहे आणि बोंड पण छान आहे. 150 बोंड सरासरी बघितले आहे.
सरासरीमध्ये 150 बोंडापर्यंत येऊन राहिलेला आहे.
हो.
ह्या झाडावरती तुम्ही जिथे आहात तिथे किती बोंडाची संख्या आढळत आहे तुम्हाला?
150 आहे ना?
170 पर्यंत आढळत आहे, बरोबर. आणि मागचं जे झाड आहे तुमच्या, तर त्यावर जर बघितलं तर इकडे 122, 125, 100, म्हणजे 100च्या वरती बोंडाची संख्या इथं दिसून राहिलेली आहे.
122, आहेच.
तर वाण कसं वाटून राहिलं आहे वहिनी तुम्हाला?
वाण एक नंबर आहे आणि व्हेरायटी चांगलीच आहे व्हेरायटी.
चांगली आहे. तर पुढल्या वर्षी तुमचं कसं नियोजन राहील प्रियासोबत?
आम्ही तर 5 एकर लावणारच, कारण आम्ही बघितलंय प्रत्यक्ष, लावणारच.
आणि इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ शकता तुम्ही प्रिया वाणाबद्दल?
आहे, सांगू शकते का, म्हणजे आहे बा व्हेरायटी खरंच दमदार व्हेरायटी आहे बा म्हणून.
अच्छा, म्हणजे शेतकऱ्यांनी लावून याचा अनुभव घ्यायला पाहिजे आणि उत्पन्नात वाढ करून घ्यायला पाहिजे.
हो. हो, यावर्षी कसं दुष्काळीचा म्हणजे हे असून सुद्धा नाही का एवढे बोंडाची संख्या.
म्हणजे खूप जास्त पाऊस असून सुद्धा इथं. आणि बोंडाचा आकार कसा वाटून राहिलाय तुम्हाला?
गोल आहे ना?
म्हणजे मोठं बोंड आहे.
हो, वजनी आणि गोल.
अच्छा, चालेल, धन्यवाद वहिनी.